आज मी तुझ्यासमोर नाही उभा, तू माझ्या डोक्यावर हात ठेवशील अशी वेळही नाही. पण आज तुझ्या मनात ज्या शांततेची जागा रिकामी आहे ना, ती भरून काढायला मला माझं सत्य सांगायलाच हवं. तू कित्येक दिवस माझ्या खोलीजवळ उभी राहतेस, माझ्या कपाटातल्या वस्तू हातात घेतेस, माझा फोन हातात घेऊन स्क्रीनकडे बघतेस. पण आई, त्या स्क्रीनमागे लपलेलं एक सत्य आज मी तुलाच सांगणार आहे. आई, माझ्या आयुष्यात एक मुलगी होती. तू म्हणायचीस, सक्षम, कधीकधी तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसतं. कोण आहे का रे मनात? मी हसायचो, नजर चुकवायचो आणि माझ्या हृदयात एक गुपित घट्ट दाबून ठेवायचो.
ती अन्वी.
हो आई, तीच मुलगी जी तुला पहिल्याच भेटीत आवडली होती, जिचा आवाज ऐकला की मी शांत व्हायचो, जिच्या एका काळजी घे वर माझा पूर्ण दिवस उजळून निघायचा. अन्वी काही वेगळीच होती. तिच्या नजरेत स्वप्न होती, तिच्या आवाजात कोमलता होती आणि तिच्या मनात एक स्वच्छ निरागस प्रेम. आई, तुला आठवतं, एकदा ती आमच्या घरात आली होती. तू तिला पाणी दिलंस आणि मग मला हळूच म्हणाली होतीस, सक्षम, ही मुलगी खूप चांगली आहे, तिच्यामध्ये एक वेगळंच समाधान दिसतं. तेव्हा मी काही न बोलता फक्त हसलो होतो. पण आई, मी आतून आनंदाने फुललेलो होतो. आई, अन्वी माझ्या आयुष्यात फक्त प्रेयसी म्हणून नव्हती, ती माझ्या मनाचा आवाज होती, ज्याच्यासोबत मी माझी प्रत्येक दुःख, प्रत्येक स्वप्न शेअर केली. ती मला विचारायची, सक्षम, तू माझ्याच सोबत राहशील ना? आणि मी म्हणायचो, अन्वी, तू माझ्यासाठी श्वासासारखी आहेस. पण आई, जगाला इतरांचं प्रेम कधी शांततेत जगू द्यायचं नसतं. जेव्हा जेव्हा आमचं नातं मजबूत होत होतं, तेव्हा तेव्हा कोणीतरी त्यात विष ओतायला निघालेलं असायचं. काही लोक ज्यांना प्रेमाचा अर्थच ठाऊक नव्हता, ते आमच्या नात्यात शंकेची आग पेटवत होते. आई, अन्वी निरपराध होती. तिच्या मनात काहीच चुकीचं नव्हतं. तिचं माझ्यावरचं प्रेम तुझ्या प्रेमासारखंच स्वच्छ होतं. पण लोकांनी तिच्यावर खोटं आरोप केलं, तिच्या नावावर खोट्या गोष्टी पसरवल्या, ज्या तुलाही कुणीतरी सांगितल्या. तू एकदा मला विचारलं होतंस, सक्षम, अन्वीबद्दल काही ऐकलं मी, खरंय का? आई, त्या क्षणी माझं हृदय मोडलं होतं, कारण तूही तिच्याबद्दल चुकीचं ऐकलंस याचं मला दुःख झालं. आई, जेव्हा अन्वी एका संध्याकाळी माझ्यासमोर उभी होती, डोळे लाल, आवाज थरथरत, ती म्हणाली, सक्षम, मी तुझ्यावर कधीच अन्याय केला नाही, मी कधीच चुकीची नव्हते. त्या क्षणी तुझ्या मुलाच्या मनातलं प्रेम आणि जगातून पसरवलेल्या अफवा एकमेकांसमोर उभ्या राहिल्या. आणि मी ठरवलं, आईला एक दिवस सगळं सत्य सांगायचंच. आणि आज मी तेच करतोय. आई, तू ऐक, तुझ्या सक्षमाच्या आयुष्यातली ती मुलगी, ती निरपराध होती. ती माझ्या हृदयाची एक पवित्र जागा होती आणि आज मी तिचं सत्य सांगायला आलोय. आई, आपल्या घराच्या मातीला एक विचित्र शक्ती आहे. इथे जेव्हा तू माझ्या खांद्यावर हात ठेवायचीस, तेव्हा जगातील कोणताही त्रास छोटा वाटायचा. पण अन्वीच्या बाबतीत मात्र ही शक्तीसुद्धा कमी पडली, कारण तिच्यावर लोकांनी केलेला अन्याय इतका खोल, इतका निर्दयी होता की ती स्वतःही तो समजून घेऊ शकत नव्हती. आई, अन्वी कधीच कोणाचा आवाज वाढवणारी मुलगी नव्हती.
तिला दुसऱ्यांना दुखवायला जमत नव्हतं. तिचं जगणं साधं होतं, एखादी चांगली कविता, थोडं संगीत, माझ्यासोबतचा रोजचा साधा मेसेज. तिला एवढंच पुरेसं होतं. पण आई, इथेच तिची चूक झाली. ती प्रामाणिक होती. जगाला प्रामाणिक लोक आवडत नाहीत. जगाला नातं तुटलेलं दिसलं तरी चालतं, पण दोन लोक प्रेमात आनंदी दिसले तर त्यांना हे सहनच होत नाही. त्या दिवशी, ज्या दिवशी तिच्याबद्दल पहिली अफवा आली, अन्वी घाबरली होती. ती माझ्या आवाजात कान दाबून म्हणाली, सक्षम, लोक माझ्याबद्दल काय बोलत आहेत? मी असं काहीच केलं नाही. मला भीती वाटते. आई, त्या क्षणी मला वाटलं, तिला तुझ्याकडे नेऊन द्यावं. तू तिला धीर देशील, तिचं डोकं मांडीवर घेऊन म्हणशील, बाळा, तुला कोणी स्पर्श करणार नाही. पण त्याआधीच लोकांनी तिचा जग उद्ध्वस्त करून टाकलं. कोणी सांगितलं ती दुसऱ्या मुलाशी बोलते, कोणी म्हणालं ती सक्षमला फसवते, कोणी बनावट स्क्रीनशॉट बनवून दोघांच्या नात्याचं जाळं खराब केलं. आई, हे सगळं खोटं होतं, पूर्ण खोटं. अन्वी माझ्यासोबत असूनही जग तिला दोष देत होतं. तिचं डोकं खाली जाई, ओठ कंपायचे, डोळ्यातून अश्रू वाहायचे. ती म्हणायची, सक्षम, मला इतक्या लोकांनी का दोष दिला? मी प्रेम केलं, तेवढीच माझी चूक आहे का? आई, मी तिच्याकडे बघू शकत नव्हतो. तिच्या निरागस डोळ्यांमध्ये हा वेदनेचा भार का होता? ती का दोष घेत होती, जेव्हा ती एकदाही चुकीची नव्हती? ती माझ्यासाठी जगत होती, पण जगाने तिच्यावर नाव ठेवून टाकलं. आई, एक दिवस ती माझ्यासमोर उभी राहिली, कडक उन्हात, पावसात, काळजीत आकांतलेली. तिचे दोन्ही हात थरथरत होते. ती म्हणाली, सक्षम, मी तुझ्याशिवाय कोणाशीच बोलत नाही. लोक मला वाईट म्हणत आहेत, पण कृपया तू माझ्यावर विश्वास ठेव. मला सोडून जाऊ नकोस. आई, त्या मुलीच्या आवाजातील थरथर आजही माझ्या आत्म्यात घुमते. मला कुठेतरी जाणवलं, जग तिच्यावर जो अन्याय करत आहे त्याची साक्ष तूच घेऊ शकतेस. पण अन्वी एकटी पडत चालली होती. मैत्रिणी दूर गेल्या, घरात प्रश्न वाढले, लोकांची बोटं त्या नाजूक मुलीकडे उभ्या राहिल्या. आई, हे तिला खाऊन टाकत होतं. ती म्हणायची, सक्षम, माझ्या नावावर जे काही म्हटलं जातंय, तू काय विचार करतोस माझ्याबद्दल? आई, त्यावेळी मला फक्त एकच म्हणायचं होतं, अन्वी, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. पण तुला माहितीये ना, कधीकधी जगाने टाकलेलं संशयाचं बी मनात नकळत उगवतं आणि हेच आमच्या दोघांचं नातं हळूहळू तोडू लागलं. आई, अन्वी निरपराध होती. ती माझ्यावर जीव लावून जगत होती. तिच्या प्रेमात कधीच दोनाक्षरी खोटं नव्हतं. जगाने तिला आरोप दिले, पण ती माझ्याबद्दल फक्त प्रेम देत राहिली. आणि आज मी तुला सांगायला हवं, या सत्याच्या लढाईत अन्वीची एकही चूक नव्हती. आई, जगाने जिच्यावर आरोप केले, तीच मुलगी माझ्यासाठी आयुष्यभर लढत राहिली. आई, तू ज्या दिवशी माझ्या फोटोसमोर दिवा लावून बसली होतीस, त्या दिवशी एक मुलगी तुझ्या दारात रडत उभी होती. तिने आपले दोन्ही हात जोडलेले होते. तिचे केस विस्कटलेले, आवाज थरथरत होता, डोळ्यात अश्रूंच्या धारांनी ओले झालेले. तीच अन्वी.
ती तुझ्या खोलीच्या दारात पाऊल ठेवायलाही घाबरत होती. तिला वाटत होतं, आंटी मला दोष देतील, सक्षम गेल्याचं कारण मलाच ठरवतील. ती तुझ्यासमोर आली, पण काही बोलू शकली नाही. फक्त बसली तुझ्यासमोर शांत, पूर्ण तुटलेली. आई, तू तिचा अश्रूंनी भरलेला चेहरा बघितलास आणि तुझ्या आईच्या मनाने त्याच क्षणी ओळखलं, ही मुलगी दोषी नव्हे, ही तर आतून मरण पावलेली आहे. अन्वीने आवाज दाबून म्हणलं, आंटी, माझा सक्षम मला कधीच सोडून गेला नव्हता. त्याने माझ्यावर कधीच संशय घेतला नाही. लोक जे बोलतायत ते खोटं आहे, सगळं खोटं. तिच्या आवाजात एक अशी वेदना होती की ज्या वेदनेला शब्द दिले तरी कमीच वाटतील. तिने एकदम शांतपणे तुझ्या हातात माझा फोटो ठेवला आणि म्हणाली, आंटी, मी सक्षमवर प्रेम केलं, मनापासून, प्रामाणिकपणे. मी त्याच्यासोबत कधी वाईट वागले नाही. मी त्याला कधी दुखवलं नाही. मी त्याच्यावर कधी धोका दिला नाही. आई, त्या क्षणी तू काही बोललीस नाहीस. तुला शब्दच फुटेना. फक्त तिच्या डोळ्यांतलं खरं दुःख पाहिलंस. ती पुढे म्हणाली, लोकांनी माझ्यावर आरोप केले, मला नावं ठेवली, पण मी सक्षमला काहीच केलं नाही. मला त्याने रडताना कधीही बघितलं नसेल आंटी. मी त्याच्यासाठी जीवही दिला असता. आई, तू हळूच तिचा हात हातात घेतलास. तो स्पर्श तिच्यासाठी सगळ्यात मोठा आधार होता. ती तुझ्या मांडीवर डोकं ठेवून रडत राहिली. आंटी, मला माफ करा, पण माझा सक्षम निरपराध गेला आणि मीही जगासमोर चूक ठरले. आई, त्यावेळी तू म्हणाली होतीस, बाळा, जर माझ्या सक्षमने तुला प्रेम केलं असेल तर तू चुकीची असूच शकत नाहीस. अन्वी रडत तुझ्या हातावर पडली. तू तिला उचलून बसवलंस, तिचे अश्रू पुसलेस. तू तिच्या केसांवरून हात फिरवला, जसा तू माझ्यावर फिरवायचीस. माझ्या आयुष्यात जी मुलगी माझ्यासाठी स्वच्छ प्रेम घेऊन आली होती, तिला तू त्या दिवशी पहिल्यांदाच मुलगी म्हणून स्वीकारलं होतंस. आई, आज मी तुला शेवटचं सत्य सांगायला आलोय. अन्वी निरपराध होती. ती माझ्यावर प्रेम करत होती. ती माझ्यासाठी लढत होती. ती कधीच वाईट नव्हती, कधीच नाही. जगाने तिचं नाव मळवलं, पण तिच्या हृदयात फक्त मी होतो. आई, तू लोकांच्या शब्दांवर जाऊ नकोस. तुझा सक्षम कधीच खोटं बोलत नाही. अन्वी माझ्या आयुष्यातली सगळ्यात स्वच्छ, सगळ्यात पवित्र जागा होती. आई, तिच्या डोळ्यांतल्या वेदनेत माझं हृदय धडधडतंय. तुझ्या हातात तिचं डोकं ठेवताना माझ्या आत्म्याला शांतता मिळते. तिला दोष देऊ नकोस, तिला दूर ढकलू नकोस, तिला एकटी सोडू नकोस, कारण तीच मुलगी माझ्या आयुष्याची सगळ्यात मोठी साक्ष आहे. आई, एक दिवस तू तिच्या हातात हात धरशील आणि म्हणशील, माझ्या सक्षमने तुझ्यावर खूप प्रेम केलं होतं आणि मी आता तुझ्या पाठीशी उभी आहे. त्या दिवशी आई, तुझा सक्षम तुझ्या पायाशी ठेवलेला दिवा नसून तुझ्या हृदयात जळणारी शांतता बनेल. आईच्या मांडीवर अन्वीचं डोकं होतं आणि तिच्या डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूंत सक्षमचा प्रतिबिंब दिसत होतं. कथेला इथे शब्द नाही शेवट, कारण प्रेम संपत नाही आणि सत्य दडपून राहत नाही. सक्षमचा आवाज जणू हवेत तरंगत होता. आई, जर माझं सत्य तुला जाणवलं असेल तर लोकांपर्यंत पोहोचायला हवं. आज आपण सगळे एकत्र या प्रेमाची, या वेदनेची, या सत्याची साक्ष देत आहोत. अन्वीच्या अश्रूंतलं आर्त, आईच्या डोळ्यांतली रिकामी शून्यता आणि एका मुलाने सांगितलेलं सत्य ही कथा फक्त कथा नाही, ही लाखोंच्या हृदयातील वेदना आहे.
मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की प्रेम कधी चुकीचं नसतं, लोक कधीकधी चुकीची असतात, तर या कथेचा आवाज थांबू देऊ नका. हा व्हिडिओ लाईक करा, कारण एक लाईक म्हणजे सक्षमच्या सत्याला पुढे नेणारी एक ज्योत आहे. हा व्हिडिओ शेअर करा. जगाला कळू द्या की एक हृदय जरी स्वच्छ असेल तर हजार खोट्यांनीही ते मळू शकत नाही. चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशी प्रत्येक हृदयस्पर्शी कथा तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. आणि खाली कॉमेंट करून सांगा, तुम्हाला सक्षम आणि अन्वीच्या कथेने काय जाणवलं? तुमच्या मनातली वेदना, प्रेम, सत्य, एक शब्द तरी लिहा, कारण तुमची एक कॉमेंट ही कथा हजारो हृदयांपर्यंत पोहोचवू शकते. आजची कथा इथेच संपत नाही, कारण प्रेमाचं सत्य कधी संपत नाही. सक्षम म्हणतो, आई, माझी कथा जर कुणाच्या हृदयाला भिडली तर मी जिंकलो.